काय
तुम्ही मला माझ- मला सांगायले.
मग तू खायला पाहिजे का नाही चांगलं चुरून चारून?
मला आवडत नाही ते, मला आवडत नाही.
चुरून चारून खायला पाहिजे का नाही?
जेवण नाही जात ना मग? येतोय, उशिरा झालं ना ते.
नमस्कार नमस्कार कर आधी, नमस्कार कर.
नमस्कार दमन.
बघा काय आणलं माझ्या बाईसाठी मी. काय आणलं बिट्टा?
वडापाव.
काय आणलं असं सांग. काय आणलं?
हे नाही आणलं.
काय आणलं सांग, सांग आधी. शे नाही सांग काय आणलं, काय आणलं, काय आणलं?
चॉकलेट किंडर किंडर
किंदियन किंदयन.
तुला आवडतं बिट्टा?
हा
हा तर इकडे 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 पुढं पुढे आहे ना. धरा बिट्टा, तुला आवडतं हे?
आणि हे हे बी खायचं आम्हाला.
बर खोलून दे का आपल्या बाईला.
आधी हे खायचा, आधी हे खायचा.
वडापाव ना, वडापाव बी लय आवडतो आम्हाला. प्लेट दे तिला एखादी.
हे तिखट मग हे खायचं.
खाऊ शाने.
कोणतं तिखट आहे बिट्टा?
हे तिखट.
ते आधी ना ते नाही खाऊ, आधी आधी वडापाव खाऊ, मग नंतर ते खाऊ.
कोणचं? वर किती हुशार, किती हुशार आहे पाहिली का ते तिखट आहे म्हणती.
तिखट आहे म्हणजे हे तिखट आहे का?
नाही हे पिक्क. नमस्कार रोहिणी.
नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपली दिवाबत्ती चालली.
हो का?
हा, दिवा लावायचा.
बर बर. आज काय थंडी नाही एवढी आत्या?
नाही. हा.
आत्या
हा. काय?
काय केलं तुम्ही आज?
पुरण.
पुरण केलं का? दाखव बरं. हो गाड्या मस्त केलं आत्या.
मला खायचं ते.
साखर टाकायची रोहिणीला.
कोणाला खायचं मला सांगा आत्या, पुरणाच्या पोळी सोबत काय खायला पाहिजे?
हा. दूध, आमरस, दही, आमरस.
दूध आणि आपलं हे काय म्हणतात त्याला,
नाही.
आमरस.
कस काय पडली तू?
दुधावरती काय टाकतो त्याला सारखं आपण तूप.
हो
दूध आणि तूप खायला पाहिजे का नाही?
हो.
असं असं
काय
तुम्ही मला माझ- मला सांगायले.
मग तू खायला पाहिजे का नाही चांगलं चुरून चारून?
मला आवडत नाही ते, मला आवडत नाही.
चुरून चारून खायला पाहिजे का नाही?
नाही.
मला ती कोडी पोडी तुपासोबत आवडते.
आणि कुठे गेलती तू गंध लावा?
मम्मीकडे.
हो का? काय म्हण तुझी मम्मी?
काय नाही. आम्हाला बघा आता काय निघला.
तर काय निघलं पाहिजे गिफ्ट? अरे बापरे,
काय
एरोप्लेन.
दाखव आपल्या बाई. बघा बाई, बाई तुला आवडतं ते?
एरोप्लेन निघला. थांब थांब थांब, एक मिनिट.
ते फोडून दे का आपल्या बाईला.
हे काय आहे?
हो, खायला निघली दिसती का? चमचा बंद.
अरे बाप रे बाप, माझ्या चमचा बघ किती खुश झाली. अरे बाप रे बाप, दाखव काय म्हणाल पाय आई.
एक बाईट मी घेणार.
बर काहीतरी आलं म्हणते तुम्हाला आज.
खाऊ आला.
कोणचा खाऊ?
खंत म्हणजे अंगणवाडी.
हवा आत्या खाऊ कधी चालू होतो आत्या?
तीन महिन्यापासून होत वाटतं चाललं.
किती वेळा?
तिसरे.
काय माहित, तिसऱ्या चौथ्या पाण्यापासून चालू होतं.
पहिले आलता खाऊ?
आधी नव्हता आला.
किती महिन्यात आला तुले?
चार पाच.
पाच महिने झाला का?
खाऊ काय तिला खाऊ. ती लाईट चालू कर तेवढं. नमस्कार.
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 काय आलो मग आज तुमच्या सुनाला?
खाऊ आला ना बालवाडीत?
सुनाला नाही, लेकीला.
खाऊ आला ना?
काही पण म्हणा, सुन म्हणा, लेक म्हणा, काय अडचण. काय काय आलं दाखवशील का आपल्या? दाखवतो की रोहिणी? त्या परीला घेऊन इकडं. खाऊ आला आजी, खाऊ तुमच्या लेकीला.
बर.
लेकच ना का नात?
ना.
नातीला.
हा, मीच आणला बरोबर.
तुम्हीच आणला का?
हा.
कधी?
दुपारी.
हो का?
हा.
इतकं वजन घेऊन आला तुम्ही?
आई ना नेलं
आई याची माझ्या संग.
हो का?
हा.
हे बघा बिट्टा, तुला आवडलं? छान आहे का?
आता द्या इकडे थोडे हे काढा, डाळ काढा आणखी काय
छान आहे का बिट्टा? मी
सगळी वाटली,
पाण्यात.
कोणाचा आहे?
सगळी वाटली आहे ना.
हा,
ओ कुट्ट्या, ही मग आपली लेत लाडकी आहे ना बाई.
आत्याला सगळी वाटली.
मग आपली परी नाही, ही शोनपरी आहे ना मग आपली.
डबावर साखर टाका.
हे बघ कशी खाते आहे, इतकी कशी आवड आहे का?
लय आवडते भाऊ किंडोच्या म्हणलं की जीवाच्या आत काय पाखरू आलं गे.
पाखरू नाही ते हेलिकॉप्टर आलं.
बाई, याच्यात आपले पप्पा गेले होते.
हो का हो? परी कोण गेलं तिच्यात?
माझे पप्पा, माझं पिल्लू.
पा पिजू.
पिऊ ग, पिऊ पिऊ.
नाही पिल्लू, माझं पिल्लू, हिचे पप्पा, तुझा भाऊ, दादाचं पोग्ग.
दादाच पोग का?
हा, दादाचं पोग्ग, तुझा भाऊ, माझं पिल्लू, हिचे पप्पा, मम्मीचा नवरा.
हो का ग? आणि जिट्टू कोणी पाडला? इकडे बघ, इकडे बघ परी, माझ्या माझ्याकडे बघ, असंच उभा राह. तिचा झिट तुझा झिट्टू कोणी पाडला?
मी का मी मावशीला फोन लावते मग चिकी चिकी आ, मी आली.
मावशीला फोन लावते. ठीक आहे ठीक आहे, कटिंग वाल्या मावशीला.
आणि झिट्टू कोणी पाडला तुझा?
मजा आहे ना.
आणि तुला खायला काय आणू?
आता मला काय करते दीदी?
दीदी म्हणत जा मला आता.
दिद्दी म्हणू का?
हम्म.
बर, तुला खायला काय आणू आता उद्या? उद्या सांग.
उद्या उद्या मला ए भाऊ एक उद्या एक किन्ने दोन आणि उद्या
उद्या एक किंड्याचे आणू. आणि आजूक
आणि पिल्लूला आपल्या पिवला
तुला खोकले.
खरंच बाई खोकला येते पिवला.
काय काय आईला खोकला नाही येत, लमड झाली.
हा, ही दीदी झाली ना आता.
तू दिदी झाली काय? हम्म. लहान लेकराच काय असतं का एक किंड जायचं?
लयच आवडते हो, खेळण्यासाठी आवडते.
खेळणे निघते तिच्यात.
हम्म.
अय रोहिणी, ती घेऊन ये बरं तुझं खाऊ.
अनवड.
कितव्या महिन्यात चालू होत असतं काय ते?
हिचं उशिरा झालं ना, आधार कार्ड नव्हतं तर.
अच्छा मित्रांनो, ते काय झालं माहिती का, तिचं नाव चेंज नव्हतं झालं, तिकडलंच नाव होतं तारगे, आपण त्याला केलं सावळे,
हम्म. मग आलं.
त्याच्यामुळं टाइम लागला.
आता तिला पेटी येईन,
पेटी कोणची काय
प्लास्टिकची, बाळाचं सामान येईन, पावडर,
तेव्हा तिने वडाच आणलं.
कपडे, दोन ड्रेस
हलकं आहे ते. हे हे
दाखव बरं तिची काय काय, दाखव बरं.
टाक खाली.
तिच्यात पीठ आहे हे मिक्स सगळं.
हे
रोहिणी तुला वडण्या किती आणल्या,
त्या काढल्या नाही हो, काढे ना,
किती काढल्या, किती आणल्या, मग कधी घालायच त्या?
काढते ना.
आता काढून घेते. हा आता मला व्हिडिओमध्ये घडी घडी तेच नाही दिसल्या पाहिजे.
हे पीठ आहे, पीठ शिऱ्याचं पीठ आहे,
शिऱ्याचं आहे काय?
काय ते
शिऱ्याचं पीठ, सोजी सोजी शिऱ्याचं.
सोजी आहे, शिरे.
सुजी, सोजी नाही सुजी, सुजी सुजी,
ते खिचडीचं तांदूळ सगळं, डाळ तांदूळ.
हे याच्यात मिक्स करा.
ते सगळं मिक्स असतं का काय?
हाव
मस्त बनते वाटते खिचडी आहे. आपल्याला घरी करा ते आता आज.
डबल एक आले हे. नाही नाही सोजीचं दोन आले पॅकेट.
काय
हे सोजीच,
आय खरंच चवदार लागतं बरं खायला. नाही खायले
हे बी सोजीचे.
ही सोजीच आहे.
सुजीच का लय मस्त लागतं आहे ते खायला.
तीन तर पॅकेट त्याचे आले. हे बी खिचडीचं आलं.
एक एक तुरीची डाळ आहे, एक मुगाची डाळ आहे.
परी उठ तिथून उठ.
हा का, हे बी डबल ते.
अच्छा
दोघीच आलं, मी अर्धे तिच्या मम्मीला दिलं.
ही मुगीची डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे. हे मुगा डाळीचं आहे, तुरी डाळीचं.
काय म्हटली सांग आता.
मुगाची डाळ आहे, दोघीचे आलते.
नाही ते दोन आलते का कोणाची, वहिनीची आणि रोहिणीची.
हम्म
तर वहिनीचा मित्रांनो काय केलं आम्ही रोहिणीच्या घरी देऊन टाकलं, कारण की एवढं आम्हाला लागत नाही.
हम्म हम्म संपत नाही ना.
हा त्याच्यामुळं आम्ही
अर्धे पुळे तिकडे दिले, अर्धे पुळे इथं ठेवले.
हा
आता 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 पिऊचं येईन आणि परीचं येईन अजून परत
अशी ती किती वेळ आहे हे असं या माय म्हणजे आईला वेगळं आणि बाळाला वेगळं असं येतं का?
दर महिन्याला येते. नाही आता बाळाचं बंद होईना, तर येऊ शेवट होतं वहिनीचं.
अच्छा
आता बाळाला भेटत जाईल.
अच्छा वहिनीचं बंद झालं.
ओ बावची बाई, खायची खिचडी तुला
आणखीन काय आलं?
एवढं?
काय आधी मस्त ये हरभरे, गहू, मुगाची डाळ, साखर नाही तर तेल, मिरची पावडर.
आता ते सगळं बंद झालं, खिचडी आली. हा, बारीक पिठी साखर यायची, बारीक पिठी साखर.
आजी आता हे तिसऱ्या महिन्यापासून चालू होतं वाटतं काय?
मग ते तिचं आधार कार्ड नव्हता ना, म्हणून तिच्या महिन्यात दिलं नाही ना.
हो का?
काय
काय काय
खडे कोण येतो
पप्पा येत.
आता मग
खिचडीची हे नाही का, मुग डाळीचे,
आता.
काका तुम्ही गेल्यावर मी पडले, मग नाकाला लागलो काका.
हे तुरीची डाळीचं.
मला सांगा, ही हिचे पप्पा कधी येणार आहे?
आज
किती वाजता?
दहा वाजता.
हो का?
बिट्टा तसं खात असते का ते? हा तुझ्या तुला खायसाठी आणलं ना ते.
अय ते खाण्यासाठी आणलं, तशी नाही खाऊ इतकं चिकट.
खालचा नाही खाऊ आता. हे
आणि
हा नाही,
खालचा.
आता खोकला नाही ना हिला.
औषध घेतली.
आणि अजून काय तर काय बस खाऊन अजून.
बस एवढीच होती.
अच्छा,
भर ना.
तुमच्याकडे वाटते आता असं?
हा पाच हजार रुपये येईल ना आता बायकोला आता.
हा किती?
पाच हजार रुपये
हो का? ती योजना आहे कोणती तरी?
पहिल्या बाळाच्या वेळेस पाच हजार भेटले, वहिनीला भेटले होते.
हो का? तेच देते का अंगणवाडीवाले?
सरकारवाले, सरकार
अंगणवाडीवालेच देते ना पण. अच्छा, डायरेक्ट.
अकाउंटला टाकून देतात ना. मग आपल्याला मेसेज येते.
अच्छा,
दोन टप्पे येते, आधी तीन हजार येते, मग नंतर दोन हजार येते.
तेवढाच आपल्याला.
तुम्ही कागदपत्र केले नाही, डिलिव्हरी फुकट झाली असती.
ती डिलिव्हरी फुकट होती का?
मग सीझर झाला तर वीस हजार देतात, नॉर्मल झालं तर पाच हजार देतात,
हो का?
नाही, पंधरा हजार.
हो का?
पंधरा हजार.
अरे बा, आता करायचे ना आता ते मला.
तुम्ही कागदपत्र केले नाही, मग कोणाकडून विचारपूस करून कागद करून घे ना भाऊ, सवलत आहे तर घ्या ना.
आता ते बर बर, ते बी विचारतो मी
ते ना काय दर
मग
आता. आणि ते राशन कार्डात झालं का समजे ना आता. मी मी बी देऊन आलो.
आम्ही सगळे दिले, मग झालं. आजीला नेलं मी गडबड गडबड, भाऊले बी बोलवलं, मी दिलं, दादानं दिलं.
ते नाव टाकायचे आता.
आता यायचं दिवाळीच्या नंतर विचारपूस करून घेऊ ना. मी दोघीला घेऊन जाईल,
हो का?
ती गेला का
परीला घेऊन जाईल थंब द्यायला. परीला दे द्यायचे थंब,
अच्छा,
बाई?
आधार कार्ड आहे ना तिचं.
ओके.
खेळायची वस्तू परू.
तीन नावं टाकून देऊ ना, पिऊचं टाकून देऊ, पिऊचं काढायचं.
रोहिणीचं काढायचं तिकडे टाकायचं.
तिच्या मायनं काढलं पाहिजे ना लवकर.
काढलं वाटतं ना तिच्या आईनं राशन कार्डातून ना.
ही थंब देईन ना त्यावेळेस कळून.
त्या दादाला बाकी काय भेटलं तुला?
ए तुला माझ्या म्हातारीची हे म्हातारी माझ्या घरी अशी चल मग जाऊ तुमच्या म्हणत मस्त आराम चल आमचं म्हणा. म्हातारा म्हणा आमचं चल म्हणा आता मजा माझ्या म्हातारी जातो.
चल म्हणा घरी, चल म्हणा, मला सोबती सोबती चल.
आजीची तुम्ही म्हणत चल.
मला कमल जमन चल मला म्हणा असं म्हणा बरं का.
हा म्हणा भाऊ.
तुला मजा होते.
आजी इकडे या.
मस्त गम.
चल राम जमतो मग राम म्हणा मग मग असं. नाही नाही नाही
आजी
आता पिल्लू धोका देईल.
इकडे या. आजीचे रिॲक्शन पाहू मित्रांनो आपण. मानस आहे आता, मानतच आहे. हा मान काय आईचं आजीचं म्हण आवाज.
हो ना.
त्याच्यात काय होते बारक्या ह्याच्यात?
या ना वडापाव घ्या चालतं.
ते ते बारक्या ह्याच्यात.
काय म्हणते?
ते आता काय म्हणाल पहा ना.
काय?
मा संग चाल म्हणला, महिनाभर राय मला गमून नाही राहिलं तिथं मा संग.
हं. मग मी नाही तो म्हणायला तुला कपडे.
का गं?
आका म्हणते चाल म्हणते मग घरी नाही, मी नाही येत म्हणते.
जायचं ना बाबा, मग ते काय ते जाय
जा ना आजी महिनाभर.
नाही बा, माझे लेकरं येत.
जाय म्हणून जा.
हा.
हो ना आई इथं रोहिणी जा.
हो ना.
नाही बाबा.
हो.
कोण
हा.
चाल ना. काय तशी काहून?
मी नाही जमत बाई. मग का सोय माहिती ती यायला.
काय सोय तिथं? काय सोय?
काहून?
आता लोक सोय होते का तिथं?
मायली कशी सोय नसली की मग राहा लागलं.
जा जा मग आता
तिथे सून आहे.
जा मग आता दादा म्हणाले ना जा.
घेऊन जा आईला, घेऊन जा तिला बरं का, घेऊन जा.
आता घेऊन जा.
वैताग आणला ते मामा.
चालू.
वडापाव नाही खायचा? आता कसं काय नाही चालू. वडापाव.
उद्या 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 ना,
हा? वडापाव नाही खायचा?
चालते ते लुगडं तर घातलं नाही
उद्या घेऊन जा.
काय नका नेऊ बाई, राहू द्या.
लुगडं त्यासाठी तुझं घातलं बा.
हम्म.
नाहीच ना.
काहून?
मी नाही येत नाही, हा, हा.
बायाच्या हाताखाली कशाला मा नाती
लुगडं असं
काय
सोडून.
वाटत तूप टाकलेलं त्याच्यात.
हो बा, मा नाती मा नाती मलाच होणार आहे आज ना उद्या मग.
तिच्या हाताखाली तुला करायला लागते.
अरे तुम्हाला इथं बी राहायचं तिथं बी राहायचंच, काय अडचण नाही.
नाही रे बाबा.
आता सोबत जा. काय
नाही.
घेऊन जा.
वर चाला ना वरती.
म्हणजे म्हणजे जा ना मग आता
मा नाती हाताने देऊ लाताने देऊ, मा नाती मला देते ना मग.
मोठ्या मोठ्या म्हणजे जायचं.
काय बोलते का बट्टा तू? मला हातपाय धुवायचे.
मी गरीबाची जात नाही.
तुला गेली ना.
कोण शिकिते काय येऊ?
येतच नाही.
मनानं बोलत होती.
माझ्या येणंच होत नाही. माझी करायची बिचारी.
पाय काय म्हणले आता, काय म्हणली?
इतक्या जागेच दररोज मला.
हातपाय धुवा, वर जा, हातपाय धुवा.
काहून?
आणि तू याच म्हणती बाई, खरंच म्हणती का या म्हणे.
काय हो, खरंच म्हणते का मग?
हाव ना, तुम्हाला खरंच म्हणायला लागले त्या.
मी नाही मग मला इथे जागा चलत नाही, तुला यायला रिजो.
मग
होय बाई.
तू ये लोग ये मग येतो.
नाही नाही ना, मी येत नाही ना.
हा
काहून?
हं.
मग आपल्या डाळी तुळजी येतील ना.
नाही ना, देऊ ना देऊ बी येत नाही बाबा.
देत नाही का मग आम्हाला डाळ देत ना?
हा.
घेऊन जा, जायचं म्हणजे भाऊ.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा व्हायला, भेटतो मित्रांनो व्हिडिओमध्ये.
अहो मला भाकर नाही द्यायचं बाई म्हातारपणा, तुला काय?
काहून?
वा.